आणि कर्क या ज्या राशी आहेत ना, या राशींनी आपापसात विवाह करणे, आपापसात लग्न करणं टाळावं. का टाळावं? कारण हा मृत्यू षडाष्टक, प्रीती षडाष्टक योग आहे. एका राशीपासून जी रास सहावी आणि आठवी येत असेल ना, तो मृत्यू षडाष्टक योग येतो, तो प्रीती षडाष्टक येतो तो. आता समजा मृत्यू षडाष्टक योग येतो तर आपल्या मनात विचार येतो की मृत्यू होतो म्हणजे माझ्या बायकोचं मरण होईल का, माझी बायको मरेल का, किंवा माझा नवरा मरेल का? तर असं काही नाही आहे. याचा मरणाचा काही संबंध नाही, ते डोक्यातून काढून टाका. मृत्यू षडाष्टकेचा अर्थ काय? लग्न करून असमाधान, वैवाहिक आयुष्याचा मृत्यू होतो तुमचा. माझ्याकडे बऱ्याच केसेस आहेत की एकाची कर्क रास आहे, एकाची कुंभ रास आहे, दोघांचं लग्न झालं होतं, पण बऱ्याच वेळा घटस्फोटाच्या पर्यंत प्रकरण पोचलं. पण प्रत्येक वेळी घटस्फोट होईलच असं नाही हा, प्रत्येक वेळी घटस्फोट होतोच असं नाही. काय असतं की दोघे नवरा बायको म्हणून नांदतात लोकांना दाखवण्यासाठी, पण घरात दोघांमध्ये तसं रिलेशन नसतं. लग्न करून असमाधान, फक्त आम्ही लग्न करून लोकांना दाखवतोय नवरा बायको आहे, पण तसं दोघात रिलेशन नसतं. त्याच्यामुळे कर्क आणि कुंभ असेल तर विवाह टाळावा. पण जर तुम्ही लव्ह मॅरेज करताय, तुम्हाला प्रेम प्रकरण करायचं आहे, तर पत्रिका बघत बसू नका, बिंदास लग्न करा. मी सगळ्यांना सांगतो, कारण लव्ह मॅरेजमध्ये तुम्ही पत्रिका बघत बसू नका. जर तुम्ही अरेंज मॅरेज करताय, अगदी व्यवस्थित पत्रिका बघून वगैरे तुम्हाला लग्न करायचं आहे ना, तर कर्क आणि कुंभ शक्यतो विवाह टाळा.